नमस्कार मित्रांनो, मी मयूर कालेकर. तर बऱ्याच मित्रांचा प्रश्न असा असतो की PF Advance कसा काढावा घरबसल्या. तर त्यासाठी A to Z process फक्त 5 मिनिटामध्ये घरबसल्या PF कसा काढावा याची A to Z अशी माहिती मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दिली आहे. तर ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला PF कसा काढावा व 5 मिनिटामध्ये कसा काढता येईल या संदर्भात माहिती आहे. तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडल्यास व चॅनलवरती नवीन असल्यास तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन तुमच्यासाठी अशाच व्हिडिओ मी भविष्यात आणत जाईल. तर चला तर आपण फॉर्म भरायला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर सर्वात प्रथम आपल्याला Unified Portal member EPFOgovernment.in या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती येऊन या ठिकाणी युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजे तुमचा UAN number व पासवर्ड एंटर करायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरला असेल तर इथे फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमची काही जी बेसिक डिटेल्स असेल ती टाकायची व पासवर्ड रिसेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा या पेजवरती यायचं आहे आणि साइन इन करायचं आहे. काळजी करू नका, हे जे पेजची लिंक आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, जेणेकरून तुम्हाला मदत होईल स्वतःचा PF कसा काढावा. चला तर आपण साइन इन करूया. साइन इन करत आहोत आता. साइन झाल्यानंतर ते तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल 6 डिजिटचा. तो 6 डिजिटचा OTP तुम्हाला ते टाकावा लागेल. जो रजिस्ट्रेशन नंबर असेल त्या नंबरवरतीच तो OTP येईल. OTP टाकतोय मी. OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर लोडिंग असं येईल. सर्वात प्रथम या ठिकाणी मेंबरची प्रोफाईल, तुमचा UAN number, नाम, बर्थ डेट व मेल अशी तुमची बेसिक डिटेल इथे येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम ऑनलाईन सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं आहे. ऑनलाईन सर्व्हिसवरती क्लिक केल्यानंतर क्लेम या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही काम सोडलं असेल, तुम्हाला मार्क एक्झिट करू शकता तुम्ही इथे जाऊन. त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल की मार्क एक्झिट कसं करावं जॉब सोडल्यानंतर 2 महिन्यानंतर वगैरे ते. आणि इथे KYC पण कशी करावी त्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवू, जेणेकरून तुम्हाला मदत होईल, जेणेकरून तुम्हाला घर बसल्याही तुमचा PFचा अकाउंट कसं अपडेट करावं, KYC कशी अपडेट करावी, मार्क एक्झिट कसं करावी, नॉमिनेशन कसं भरावी, सर्व काही करता येईल. त्यानंतर आपण क्लेम फॉर्मवरती क्लिक करतोय. क्लेम फॉर्मवरती क्लिक केलं आहे, इथं पूर्णपणे डिटेल्स येईल तुमची, जी काही डिटेल्स असेल ती. इथे नाव येईल, इथे तुमचा मोबाईल नंबर, इथं तुमचा आधार क्रमांक आणि इथे bank account number associated against UAN number, म्हणजे ज्या नंबरचा तुम्ही KYC verify केलं होतं तो बँकेचा नंबर इथे टाकायचा आहे. म्हणजे कसं तुमचं अकाउंट जर कोणी एखाद्या पर्सनने ॲक्सेस केलं तर त्याला तो बँकेचा अकाउंट नंबर माहिती पाहिजे, त्यासाठी सेफ्टी आहे त्यांच्याकडनं.
बँकेचा अकाउंट नंबर टाकायचा तुम्हाला आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर येस क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली येतं आहे प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेम, त्यावरती क्लिक करायचं. व्हेरीफाय होत आहे. त्यानंतर बघा, अशी इन्फॉर्मेशन येईल, "Please choose claim type, PF withdrawal, PF advance घ्यायचा आहे तर तुम्हाला पेन्शन विड्रॉल घ्यायचं आहे." तर सध्या आपण PF advance काढायचा कसा याच माहितीसाठी व्हिडिओ बनवला आहे. त्यासाठी बघा, इथे मोबाईल नंबर येईल तुमचा, तुमचा युनिव्हर्सल नंबर येईल, जो काय असेल ते, इथे नाव येईल, त्यानंतर इथे पॅन अकाउंट नंबर येईल, त्यानंतर इथे येईल डेट ऑफ जॉईनिंग आणि इथे येईल लिव्हिंग डेट. म्हणजे जर तुम्ही आता जर तिथे जॉईनिंग असाल आणि जॉबची जर सोडला नसेल तर इथे काही डेट येणार नाही, इथं मोकळं येईल आणि इथे सोडायचं कारण असं सुद्धा येणार नाही. मग कशासाठी अप्लाय करताय त्यावरती क्लिक करायचं आहे. PF ॲडव्हान्सवरती क्लिक केलं तर अशी इन्फॉर्मेशन येईल. खाली स्क्रोल करायचं आहे. इथे पाहिजे सिलेक्ट सर्व्हिस पाहिजे, कुठे काम केलं ते सर्व्हिस. जर तुम्ही 2-3 कंपनीमध्ये काम जर केलं असेल तर तिथे अशी इन्फॉर्मेशन त्यामधले चूज करायचं कुठे तुम्ही सर्व्हिस केली होती. त्यावरती क्लिक केल्यानंतर कशासाठी घ्यायचं आहे तुम्हाला, तर इथे करायचं आहे तुम्हाला इलनेससाठी घेतला होता की पॉवर कटसाठी घेतला होता, ॲडव्हान्स फॉर कंटिन्युअस अनएम्प्लॉयमेंट, त्यानंतर नॅचरल कॅलेमिटीज आणि नाही का नॉन रिसिप्टिव्ह वेज. इलनेसचा लवकरात लवकर 75% काढता येतो, तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करू शकता. तर आपण नॅचरल कॅलेमिटीज चूज केले. त्यानंतर तुम्हाला किती रुपये PF काढायचा आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर इथं एम्प्लॉय ॲड्रेस येईल, तुमचं पूर्णपणे माहिती टाकायची आहे तुम्हाला इथे सर्व काही. त्यानंतर राज्य चूज वगैरे करायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे. आणि बघा, इथं आता तुम्हाला जसं पहिल्यांदा चेकची कॉपी टाकायची होती नाही तर पासबुकची, ती आता अपलोड करायची गरज नाही, कारण की ते लिहून आलेलं आहे बघा, "The bank KYC has been online verify by bank and has been digitally sign." याचा अर्थ असा आहे की तुम्ही जे KYC केलं आहे ते डिजिटली साईन आहे, तिथं ऑनलाईन व्हेरीफाय झाले तर तुम्हाला चेक किंवा पासबुकची कॉपीचा फोटो अपलोड करायची काही गरज नाही. त्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. त्यानंतर इथं ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे.
गेट आधार OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्ही ते फॉर्म सबमिट करून टाकायचं आहे. सबमिट झाल्यानंतर असं होम बटनावरती क्लिक करायचं आहे. होम बटनावरती क्लिक केल्यानंतर बटनावरती क्लिक पुन्हा एकदा ऑनलाईन सर्व्हिसवरती यायचं आहे आणि इथे यायचं आहे ट्रॅक क्लेम स्टेटसमध्ये. ट्रॅक क्लेम स्टेटसमध्ये तुम्ही आल्यानंतर इथं पाहायचं आहे की इथे तुम्ही कुठले कुठले आता आपली जे क्लेम आहे ते क्लेम बघा सेटल झालेले आहेत आणि एक जो क्लेम आहे तो अंडर प्रोसेसमध्ये. जर जे क्लेम सेटल झाले तर तुम्ही तिथं फॉर्म भरला तर असा एक PDF येईल तुम्हाला. ती PDF पाहिजे, तिथं PDF पाहिजे. PDFमध्ये नाव वगैरे येईल सर्व काही, त्यानंतर बँकेचे डिटेल्स वगैरे सर्व काही तिथे येऊन जातं. अशा प्रकारे तुम्ही तुमचा PF advance काढण्यासाठी अशा प्रकारे फॉर्म तुम्ही भरू शकता. जर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.